हॅलो. हाय दोस्तों, आइए हमारे लाइव में. हम आ गए आपके लाइव में.
Hello, hi. Abhijit Pawar बोला. लाईक डन करा. आज कसे काय तुम्ही आला हो आमच्या लाईव्हला? लाईक डन करा, लाईक डन. तेवढा आमचा एक पॉइंट वाढेल. हॅलो, हाय सगळ्या लोक मित्रांना, मैत्रिणींना, सभी दोस्तों को हमारा प्यार भरा नमस्कार. खूप खूप धन्यवाद लाईव्ह में आल्याबद्दल. तुम्ही लाईक डन करा अभिजित पवार, तेवढा लाईक डन केला तर फार बरं होईल. लाईक डन करा, लाईक डनला फार महत्त्व आहे. आम्ही कोणाच्याही लाईव्हला गेलो तर पहिला लाईक डन करतो आणि मग कमेंट करतो. ओके.
दिल भरपूर पाठवताय, भरपूर इमोजी पाठवा, भरपूर भरपूर बाईंना सपोर्ट करा तुमच्या. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे आपली, आभारी आहे, आभारी. बोला अजून काय म्हणताय, कसे आहात तुम्ही? 2 like done, thank you very much. आपल्या सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. या फक्त मेसेज डिलीट करू नका, फेक आयडीने येऊ नका, फेक यूट्यूबरनी येऊ नका, तरच आपला लाईव्ह चांगला चालेल. आणि माझा चॅनल खराब करू नका, बस ही आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे. काही काही असतात फेक आयडीने येणारे, घाणेरडे कमेंट करणारे, वाटच बघत असतात की लेडीज कधी एकदा येते आणि आम्ही फेक आयडीने मेसेज करायला तयार, असे असतात. ज्यांचा चॅनल आहे त्यांनी जरूर यावे आणि चॅनल नसेल तर त्यांनी चॅनल काढण्याचा प्रयत्न करावा. यूट्यूबवरती नवीन नवीन मेसेज, नवीन नवीन काहीतरी पाठवत राहा, चांगला आहे, फायदा आहे. जर फायदा करून घ्यायचा असेल तर सगळ्यांना मदत करा. लाईक डन टू कोण आहे ते दिसत नाही, तर त्यांनी जरा कमेंट करा. आपल्या सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मी रोज येते आता थोडा थोडा टाईम, जास्त वेळ नाही, फक्त थोडा वेळ बस. थोडं थोडं खायचं, थोडं थोडं, म्हणजे आपलं पोट भरतं. हॅलो अभिजित पवार, मेसेज करा, कमेंट करा. लाईव्हला असलात तर जरा बरं वाटेल. काय विचारायचं आहे तर विचारा. तुमचे काही प्रश्न असले, काही उत्तरं असली तर तुम्ही सांगा मला, बोला. आणि आमच्या व्हिडिओवरती जा, व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, जॉईन व्हा, लाईक करा, फायदा होईल आमचा थोडासा. अहो इतर गोष्टींचा नाही तर नाही, निदान एवढ्या तरी गोष्टींचा फायदा करा. आम्ही लाईव्ह काय येतो, थोडासा स्ट्रीम चालवायचा असतो म्हणून मी येते, नाहीतर लाईव्हचे काही मला एवढे हे नाही आहे.
हॅलो, ठीक आहे, मी मज्जेत. अभिजित पवार छान आहे, बेस्ट आहे सगळ्यात. दोन घास सुखाचे खाऊन सुखी आहे. धन्यवाद विचारल्याबद्दल, आपले स्वागत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अजून बोला, काय म्हणताय, तुम्ही कसे आहात?
ओके आहात. Okay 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 okay. चांगले राहा, चांगले राहा. अरे बाबा, जरा हर्षितचं ते आधार कार्डाचं काम करून टाक एकदाच. म्हणजे मला नोंदवता येईल ना रे त्याला शाळेमध्ये, आणि त्याला शाळेत पाठवायचा प्रयत्न करायला सांग घरी. जरा बसला तर बसला तेवढाच. एकदम मजेत आहात. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. Thank you thank you. मजेत आहात तर चांगले राहा. आभारी आहे तुमची. चांगले राहा, चांगले राहा. आमचा आशीर्वाद आहे हो मॅडमचा तुम्हाला. हो हो हो. <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे, ठीक आहे. ओके ओके, ठीक आहे. हर्षितचा आधार कार्डाचा प्रॉब्लेम आहे, तो पूर्ण करा, नंतर त्याला त्रास होईल. वेळीच काढून घ्या. तुमचं अपडेट केल्याशिवाय त्याचं होत नाहीये. मजेत आहे बाळा, मी पण ठीक आहे. माझं चांगलं चाललेलं आहे सध्या तरी, ठीक आहे. सध्या तरी ठीक आहे हो.
हा, करून घ्या लवकर लवकर, वेळ आता कमी आहे. मग एकदा त्याची संधी हुकून गेली की होणार नाही. लवकर करा अपडेट. तुमचं स्वतःचं पण झालं पाहिजे ना हो. पिनकोड मुळे राहिलेला आहे, बाकी काही नाही, फक्त पिनकोडच बदलायचा आहे. तुमचा पिनकोड बदलला की त्याचं पण सगळं व्यवस्थित होईल. आणि जर त्याच्या जन्म दाखल्यावरती जर पिनकोड आपला हाच असेल तर मग होणार नाही. तेवढा प्रयत्न करा लवकरात लवकर, म्हणजे कसं मला त्याला ओढता येईल माझ्या ह्याच्यात हजेरीला. त्याच्याबरोबरचा घागांचा मुलगा येतो माझ्या शाळेमध्ये, नातू, तो पण येऊन बसेल ना, तेवढाच बोलायला शिकेल. हं? जरा प्रयत्न करा तेवढा, पप्पांना सांगा तुमच्या. इमोजी पाठवा की हो, इमोजी छान छान असतात ते पाठवा की, सपोर्टिंग मेसेज. हां, पाठवा. इमोजी मेसेजमुळे पण फायदा होतो जरा आम्हाला, म्हणून पाठवा. आम्ही तुमच्याजवळच मागतोय, बाकी कोणाजवळ नाही मागत. ते आपोआप पाठवतात, पाठवणारे असतात ते.
घरच्यांपासून गोष्टी लपवत असतात का श्वेता? काय झालं सांग. इंदुरीकर काय बोलले तुला?
काय एवढं डोकं दुखतंय? काय काम आहे?
बरं आहेस का तू?
दिसत नाही का डोकं धरून बसलोय?
होय होय. कशाला रे?
तुला काय करायचं? तू ना उगाच तुला माझी काळजी आहे असं दाखवायचा प्रयत्न करत जाऊ नको. ॲटलीस्ट मी एकटा असताना तरी नको.
हे मी फक्त तुला
माझी काळजी घ्यायला माझी बायको आहे.
मी तुला फक्त मैत्रीच्या
तुझ्याच नात्यानं तू माझी काळजी दाखवण्याची.
धन्यवाद लाईव्ह में आल्याबद्दल. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत सलाम, धन्यवाद. हम लाईव्ह बंद करते हैं अभी.
जाऊबाई, सोपं नाही आहे भविष्य डिकोड करणं.